पेज पान आणायला पाहिजेत कशाच तरी. प्रत्येक मेहनत. पोळं नाही. शेंडे राहिले ना.
मोठ्या खाली.
किती दूर झालाय.
ओलं आहे त्याच्यामुळे थोडं थोडं वाळलं तर मग काड्याच नसते आणावं लागल्या. जुनी परंपरा आईची.
मस्त अंजिराच्या झाडाला अंजीर लागले, बघू शकता काकाच्या आणि त्यांच्या. एकदम छोटा आहे पण मस्त अंजीर आलेत. हुरडा पार्टी करायची आहे. रामफळ.
मस्त फळबाग, चिकूचं शेत आहे. हे आपण काल काढलेला आहे ना हरभरा जो आहे तो पण पूर्ण सुकला आहे आता. आणि इकडे सुरू आहे मस्त हुरडा पार्टी. पहा, आपण जे शेतातून आणले होते ना हुरड्याचे कणसं.
तर गोंड दिसल.
काय दिसत?
गोंडवा.
काय नाही दिसत. मस्त चिकू लागले. आता आमची हुरडा पार्टी कंप्लीट झाली आहे. चिकू झाडाखाली पडलेले. नंतर चिकूचं झाड आहे आणि इकडे आहे रामफळाचं. आणि आता रामफळ पण पिकू लागलेत मस्त, बघू शकता भरपूर रामफळ आहेत. वरती झाडावरती पिकलेलं पण आहे तर, पण आता तोडलेले असल्यामुळं नाही घेते. आई, झाडावर पिकलेलं काढायचं नाही ना पुरत. तर झाडावर पिकलेलं आहे, पण आई म्हणे राहू दे आता तुटलं, त्याचा हात नाही पुरत आहे. मस्त हुरडा पार्टी कंप्लीट झाली आता आमची. तर लागतो कामाला, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायला. 5 वाजत आलेत आता. असं भाज्यांच्या तिकडे जाते. आंब्याला ना पूर्ण पानगळ झाली आहे. हे पहा, पूर्णतः पानगळ झाली आहे, पण त्याला काही तोर आलेच नाही. तिकडं आमचं चण्याचं शेत आहे. हे बघा, मस्त हरभरा आलाय खायला. हे पहा, या तुम्ही पण घाटे खायला. हे बघा, छान असा हरभरा आलाय खायला.
इकडं आहे आमचं आईने भाजीपाला लावलाय. हे पहा, मस्त टोमॅटो आले. तर हे ना सेडनेटचे जे टोमॅटो असतात ना, तिकडनं आणलेले तर त्यामुळे नर्सरीचे, त्यामुळे मस्त टोमॅटो लागलेत आणि जुडग्यामध्येच लागले तर पूर्णतः. आणि असे कीड पण लागते टोमॅटोला. हे किडलेले आहेत ना, तसे बाजूला फेकावं लागतात, नाही तर काय होतं ना, दुसरे पण खराब होऊन जातं. का फेकून. हे जे आहे ना, याच्यामध्ये कांद्याचं बी बनतं ब्लॅक कलरचं. आणखी हे गोंडे जे आहेत ना, तर ते पूर्ण परिपक्व होतात, नंतर मग त्याच्यामध्ये सुकले का मग ते काढायचे. हे पहा, इकडे चना पूर्ण झोपलाय. हे पहा, पूर्ण हरभरा खायला आलाय. इकडे थोडंसं भाजीपाला लावलेला आईने. वांगी आहेत, फ्लावर आहे ते पलीकडचे, कांदे येतं. तिकडे चुक्याची भाजी आहे, मी तुम्हाला दाखवते. इकडे पण कांदे येतं. ही जी कोथिंबीर आहे ती सगळी पिवळी पडली, म्हणजे त्याच्यावर रोग पडला आहे आता. हे जे आहेत ते शेपा आहेत, जी शेपूची भाजी असते ना, आता त्याच्या बिया बनवू लागल्यात. हे बघा, हे बिया ज्या आहेत ना, हे अशा प्रकारे ह्या शेपा बनतात. पहा. पूर्ण शेपा बनलेल्या आहेत. त्याचा काही वास वगैरे येत नाही. इकडे पण जी मेथी होती ना, त्याला शेंगा आल्या आहेत. हे पहा, तुम्हाला मी दाखवलं होतं ना, ही मेथीची जी भाजी होती ना, त्याला अशा शेंगा येतात आणि मग त्याला काढून ठेवायचं आणि नंतर मग मेथी जी आहे ना, त्याच्या शेंगा बडायच्या, म्हणजे शेंगा येतात आपल्याला खायला. हे पूर्ण आता मेथीला जे शेंगा आहेत ना त्या लागल्यात, म्हणजे मेथी जी आहे आउटडेटेड झाली म्हणायलाच काही हरकत नाही. आता आहे हिरवी मिरचीचं झाड, मस्त मिरच्या लागल्यात, पण एकदम तिखट मिरच्या आहेत ह्या. मी हे पूर्ण भाजीपाला लावला आईने. इकडं आहे लसूण. लसूण पण आमच्या इकडं कुत्रे वगैरे फिरतात ना त्याच्यामध्ये, त्यामुळं. इकडे आहे ताजी ताजी कोथिंबीर, जी की मी पुण्याला घेऊन जात असते. हे आहे गोंडा कांद्याचा. हवेने मस्त डुलतोय.
हे लसूण, लसूण पण आता काढायला चालेलं आहे. त्याची पात सुकले की मग तो काढून देतील आई. कांद्याचे गोंडे. आणि इकडे जे आहे ना तर फ्लावर बनू लागली. वाव, फ्लावर बनली पण. हे पहा, मस्त फ्लावर बनली आहे. याला नाही बनली आहे, याच्यामध्ये पण बनली आहे. तर लसूण लावला पूर्णतः. हा मुळ्याचं झाड आहे, रॅडिश, व्हाईट मुळा आहे हा. आणि इकडे नवीन मेथी लावली आईने, ताजी ताजी. हे पहा. आणि इकडं आहे, हे पहा, हा मुळा बनलेला आहे खाली आणि वरती शेंगड्या. हा पूर्ण पांढरा मुळा. ते पहा, हे आहे आमचं आईचं भाजीपाल्याचं शेत. इथं आहे चुक्याची भाजी, ताजी ताजी चुक्याची भाजी. हे आपले टोमॅटो आत्ताच दाखवले तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. आणि इकडे आईने नवीन कोथिंबीर वगैरे टाकली आहे. आता लिंबाच्या झाडाला एक पण लिंबू नाही आहे. इथे पण रामफळाचं झाड उगवलं आहे, खजूरचं झाड आहे, पपईचं झाड आहे, इकडे पण नारळाचं झाड आहे, ते तिकडे एक नारळाचं झाड आहे, समोरून नारळाचे झाड आहे. इथं फळ आहे लय थंड थंड कूल कूल फ्रीजमधलं. वरचं काढलंय झाड आणि आता इथं मुळं आहे. थांबा आता, लई खोल गेलाय वाटते.
काय नाही बरं, भुसभुसराला नाही ना आता.
खोडला.
आता नाही निघाती, धरता येणार नाही बघा.
हम्म.
उठलं की भाजी घ्यायला आलो होतो शेतामध्ये. मुळा घेतलाय, ताजा ताजा लसूण घेतलाय पातेवाला आणि कोथिंबीर घेतली. फ्लावर पण तोडायची आज.